<laughs> काय हसते रे? मी सांगितले तसे करायचे, जास्त वाढाव चालायचे नाही.
आम्ही ना सहलीच्या ठिकाणावर गेलो, आता काय मज्जा करीतो.
हा, तुम्ही मज्जे करायलाच आणले होते, एक तर फी दिली नाही जेवढी लागेल तेवढी.
काय फी म्हणजे काय?
हा,
सातशे फी होती, तीनशे दिले, तीनशे बरोबर आहे. अलिबाग काय एवढं काय लांब आहे काय कुठं?
अरे बाग नाही, मी काय जवळ दिसते काय ते?
आमच्या पैशांना उतारला पोते भरून ठेवले तुमच्या, गरीब नाही सर आम्ही.
अरे गुरुला असे बोलते का गाढवा?
गुरुला बोलतो म्हणजे तुमचं काय आहे? सातशे कशा कोणत्या हिशोबाने सातशे रुपये मागवता तुम्ही? बरोबर दिले तुम्हाला, लेवलनुसार तुमचे तुम्हाला फीचे पैसे मिळाले.
अरे पण मी जे खर्च करते ते खर्चातच माझ्या बी तुमच्या ह्याच्यात खर्च लावलेला आहे.
आणि तिथं नाश्ता बिष्टा सर्व आहे ना त्याच्यात इन्क्लुडेड.
मी जास्त नाही तर नाही, पण वडेपाव वगैरे सांगणार आहे, ते खायचे.
वडेपाव चालणार आहे का फक्त त्या पॅकेज मध्ये तुम्ही?
अरे मग काय एवढे येते काय त्याच्यात? काय सोने चारू का तुम्हाला? गाढव कुठे ते मागचा गाढव कुठे झोपला का?
हम्म, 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 हम्म. झोपला असेल ते गेला उठून त्याला.
त्याला उठूच नको, झोपू दे. ए आले पाच किलोमीटर वाले अलिबाग.
किती लांब आहे अजून? आता मज्जा.
<laughs> मज्जा आले, उड्या मारू नका.
<laughs> आता मी वडी बिडीत बसतो ते गेल्यावर.
हा, मला बसव, माझे तिकीट भरव.
तुमच्याला कशाला बसू?
अरे मग एवढं लांब आणले, येडे नाही का आम्ही?
गरीबांना नाही बसवीत. तुमचा सत्कार करणार सर मी एक दिवस.
<laughs> हा हा, <laughs> छान आहे, छान आहे. <laughs> उतर, इथे जवळ आले आता. हा <laughs>
हा मी म्हणलं इथं उतर, नाही तर मी फॉर्च्युनर बोलीन ना घरी घरच्यांना फोन करून.
चला, तुमच्या मित्र तिथे बसले का का?
टन मारा टन मारा.
मुलांना, आपण कुठं आलो माहिती ना? अलिबागला फिरायला आलोय. घ्या मज्जा घेत चला. <laughs> हा, सेल्फी घेते का?
तुमच्या बरोबर ना मी स्वतःच काढतोय.
अच्छा गाडव, मग ते नंतर कर ना, मी जसं सांगितलं.
ओय गाडी काय भयानक की आपण राईड करू.
हा
ओय तर राईड चालल्या सगळ्या तिकडे बघा, राईड चालल्यात सगळेजण राईड करू राहिले, आपण राईड करणार बाई.
<laughs> चालेल, पण एवढे पैसे पाहिजे ना.
पैसे काय तुम्ही ट्रिपला पैसे घेतलेले तुम्ही आमच्या पाचशे पाचशे रुपये ट्रिपला घेतले तर राईड करावंच लागेल काही
पैशाला उत आलाय तुमच्याकडे, तुमच्याकडे उत आलाय पैशाला.
अरे गाढवा,
झालं तरी. आम्हाला घेणं देणं नाही ना राईड करायची मास्तर.
नाही नाही, अजिबात नाही जमणार गाड्या.
आम्ही काय तरी नाही भाऊ राईड करायची.
अरे माय,
नाही.
अय इकडे इकडे यांची गाडी वाटते, इकडे इकडे राईड करायची आम्हाला. भाऊ पैसे द्या इथं. किती रुपयाला राईड? शंभर रुपये द्या लवकर.
शंभर देऊन टाका
अरे गाढवा,
येडा करू नका मास्तर.
काय नाही, एक नंबर गाडी राव.
तुमचे दोन टायमाचे ते जेवण मिळेल ना शंभर रुपयात.
हा शंभर रुपये जेवण आम्हाला राईड करायची.
काय नाही सर, एवढा पैसा राव तुमच्याकडे.
काय झालं काय गाडी? हा हा हा
बसायची इच्छा आहे काय तुमची?
मग आमची इच्छा आहे लवकर बसवा
मित्रांनो राईड मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. ब्लॉग शूट करायला ब्लॉग पैसे कमावणार मी ब्लॉग पासून बाई.
याच्यात तुझ्या मला राग येते. बाहेर गेले का काय ना काय कुठं नाही करून ठेवतेच.
नाही नाही आपल्याला घ्यायची गाडी इथं हे करायचंय
लपडे बाजू नको. अरे गाडी
गाडी सगळ्या
सगळ्यांना.
विकत नाही रे.
भाऊ, चक्कर घ्यावा लागेल. येडे काय तुम्ही?
एकात नाही घ्यायची, एकात मी घेऊ शकतोय ना पैशाला उतारला, पण इकडे वेगळं वातावरण फिरायला आलोय ना तर आपल्या लायकीतच असतं. आपल्या गाडीला ट्रिप मारायची. शंभर रुपये द्या,
आईच्या आईला.
लवकर शंभर रुपये काढा चला.
शंभर रुपये द्या मास्तर.
दादा <laughs> तुला किती देव?
देऊन टाका.
शंभर देव का? काय डिस्काउंट वगैरे नाही काय? आईला देतच नाही म्हणते.
कुठं डिस्काउंट चालतो का आपला? आपला साधा नका डिस्काउंटच, काय साधा नका डिस्काउंट.
अहो भाकरी नाहीत खायला टायमाला टायमाला त्यांना तुम्ही काय सॅलरी करता त्यांना म्हणजे तुम्हाला तुम्हाला
अरे जेवढे पैसे घेतले ना तेवढे घातले तू, एक दिवस सुद्धा असे गेला नाही.
द्या पैसे लवकर, चला पैसे द्या लवकर.
थांबे बाबा, ए अरे थांबे, अरे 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 मला मार.
हा, कधी दोन लाखाच्या गाडीवर बसले ना आले जन्मात. काय नाही होत, काय नाही होत कुठं.
अरे आपली हवा बघा.
ए, ए, दादा, ए, ए, ए. वाटायला माणसं म्हणजे
माहिती का काही?
ए कार्टे सावकाश घे, मला भीती वाटते.
मग जातात नाही काय नाही.
काय हवा आहे तिकडे, तो किल्ला बिल्ला.
हवा म्हणजे येडा आहे का तुम्ही?
हो हो, हो.
हा.
अरे
अलिबागला फिरायला आलोय म्हणजे मी काय तुमच्या आणि काय गरीब बिरीब आहे काय?
काय घरी?
मास्तर मास्तर जाताना आपण आहे ना अं, याला
हा
अं, चला मुंबईला जाऊ.
जाऊ, मुंबईला जाऊ आणि फाईव्ह स्टार मध्ये जेवू मस्त पैकी.
हा तू तुझ्या घरी नंतर ये ना.
ताज हॉटेलला जेवू नाही ते.
ताज हॉटेलला जेवू. सुमित
ताज हॉटेल हा जाऊ दे.
अरे मी जेवढे माझे पैसे संपून टाकले या गाडीचे चक्कर
काय पैशात बघत रे माणूस.
येताना या
मारायचे.
हा, वडापाव चारले मग चपात्या खाया घरून बांधून आणल्या होत्या.
माणसाने येताना वडापाव खाऊ घातले आणि स्वतः चपात्या खाल्ल्यात. मी नाही भाऊ, मी मी थोबाडे पुरी माझ्या नादात लागले आता.
हा, नको बाजूला.
कोणाचे कोणाचे बाबा फोडील?
कोणाची नाही नाही
चालेल, तुझ्या बापाने संस्कार केले का
नाही नाही,
कोणाचे तोबाड अजिबात नाही.
नाही?
सॉरी सॉरी, माफ करा.
मग नाही नाही.
तू एक लक्षात धर सुमित, आता मी कामालाच लावी त्या माणसाला.
हा, कुठं एम I D C ला का?
तुम्हाला सांगतोय,
एम I D C काय दहा वेळा एम I D C कामाला लावाय, मी काय गरीब आहे काय?
कुठं लावितो मग?
याचं कामाला म्हणजे थोडं नाही, याला याला देऊ पाडून आपण समुद्रात वडापाव पिढ
हा बरोबर याला. हा चल चल.
तुम्हाला मी जाताना काही चालत नाही.
थोडं शांत बस.
हा काय मग मास्तर बाकी बरं आहे ना?
तुम्हाला तुम्हाला मी घरी उपाशी नेणार आहे.
हा उपाशी याचं कामच याला कामाला लाव.
कालचे जे शिळे तुकडे ते चारून जाणार आहे. माझ्याकडे पैसेच राहिले नाही. हे असे
मला उपाशी, अरे ओके, आपल्याला
हा, मला
माझ्या
उपाशी ठेवतो काय?
उपाशी.
माझ्या अशा चक्र मारायला माझ्याकडे
माझे सतरा एकर डाळिंब गेलेत मागच्या वेळेस, पंचवीस लाख रुपयाचा टर्नओव्हर आहे माझा.
हा का रे?
हा
हा आहे आपलं सुमित, तू ऐकून घे जा ना.
हा हाय हाय हाय. हा हा मग आमचं सतरा लाखाचा टर्न ओव्हर आहे.
तू हात रे.
काही लोकांच्या घरी सकाळची भाकरीचा संध्याकाळीचा प्रश्न, आमच्या घरी चार टायमाच्या आहे, चार टायमाच्या.
काय काय म्हणजे सकाळची हा या चपात्या या चपात्या खाणारे काही लोक असतात.
काय मज्जा आली राव. एले झोपला काय नो आईला इतकी मज्जा आली सर राम, लय मज्जा वाटली. सहलीला अशी सहल असावा तर अशी सहल असावं. कायच्या गाड्यांनी खेळलो, पाण्यानी मजा केली, लय मजा आली बाई. आपली जब्बीचा आनंद झालाय सर. तुम्ही पडले पावसाच्या पाण्यात, आता भिजले काय? <laughs> जाऊ द्या.
तुझ्यासारखा गाढव तूच. माझे एवढी हाल केली गुरुजी तू.
गाडव मीच म्हणजे गाडव मीच म्हणजे
म्हणजे एवढी हाल करीत असते का गाढवा? माझे चष्मा सुद्धा फोडले होते तू एवढे.
मज्जा आली सर.
काय मजा आली तुला? मजा आली पण माझ्या इथे किती मजा केली तुम्ही. माझे कपडे.
अलिबागला परत जाणार मी, अलिबागला परत.
तू जा बाबा, तू जा. आता इथून पुढे मी सहलच करणार नाही.
काय पुढच्या वर्षी परत सहल गेली पाहिजे.
मी बदली करून घेईन पण तुमच्या संग सहल करणार नाही. माझा सांडाने आता एवढं मग माझी हाल केली ना, आता झोपला परत. येता जाता झोपायची काढते. अरे नेमका टायमाला उठते.
मग आम्ही आमच्या फॉर्च्युनर घेऊन येऊ पुढच्या वेळेस.
ते दिसता दिसता तुम्ही फॉर्च्युनर घेईन का, पण गुरुजी एवढी हाल करते का? माझी हाल केली पाहिजे, डोकं ते सगळे दुखायला लागलं. माझे चष्मा सुद्धा.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम आम्ही फॉर्च्युनरनी सहल काढू. शिक्षक आहे ना तुमच्यासारखं आहे, दुसऱ्या कोणाला तरी शिक्षकाला घेऊन जाऊ, सहल काढू. यावेळेस तरी ना गावात सगळे गरीब असल्यामुळे आम्ही दोघंच आलो पैशावाले. आता तो एखादा दुसरे सगळ्या गोरगरिबांना सहल येईल नाही पुढच्या वेळेस मी.
मग माझे तिकीट भर ना आता. जे पुढचं जे जेवण चालेल ते आता जाता जाता.
तिकीट काय आता जेवण जाताना चारा नाही तर मी नाही करीन, सांगन सगळ्या गावाला सरांनी नेऊन फसवलं म्हणून. हम्म.
आता तुला काय वाटेल ते बोलू शकतो. आता माझी एवढी हाल केली, मी काला झक मारा तुझे नाव काढेल? तुझ्या नादी लागणे बी चुकीचे, तुझ्या नादी लागणे बी चुकीचे, तुझ्या संग बोलणं सुद्धा गा- गाढवाचे काम आहे.
हवा हवा हवा.
शाले गाढव कुठला.
सगळे गरीब लोक कसे बाबा, गरीब लोकांना सवयच लागली भाऊ खालच्या लेवलचे विचार.
नाही नाही, आम्हाला वाईट सवय आहे, तुम्हाला लय चांगली सवय आहे. हे दिसता दिसतंय ना आमची, असं अवतार करून टाकले तुम्ही.